आपल्या आपल्या माध्यमातून मला कळालं की क्लीन चिट मिळाली जो आरोपी वैभव गायकवाड हा त्या घटनास्थळी सी सी फुटेजमध्ये कैद आहे त्या ठिकाणी सी सी फुटेजमध्ये कैद सुद्धा उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि लोक उघड्या डोळ्यांनी बघत आहेत की अशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे जी राजकीय दबावाखाली काम करते आज पोलीस प्रशा प्रशासन गेल्या वर्षापासून वर्षभरापासून मी अनेक अर्ज केले माहितीचे अधिकार टाकले की आरोपींचे त्यांनी जे बाळगलेले पिस्तूल त्यांचे लायसन रद्द केले नाही आहेत त्या ठिकाणी अनेक असे ही हिट लिस्टवर असलेल्या अनेक आरोपी त्या ठिकाणी त्या स्पॉटला त्या बाहेर उभे होते म्हणजे पूर्ण नियोजित कट असलेल्या आरोपींनासुद्धा त्या गुन्ह्यात समाविष्ट केलेलं नाही आहे आपण असं अनेक इन्सिडन्ट बघतो आहे अशा अनेक घटना बघतो की ज्याच्यामध्ये आरोपी घटनास्थळी नसतानासुद्धा त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे या ठिकाणी तर उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे की वैभव हायकॉर्ट त्या घटनास्थळी त्या ठिकाणे सर्वप्रथम आला त्याने गणपती आयकवाडाला बोलवलं त्याच्यानंतर त्या ठिकाणी अनेक गुंड त्याच्यावरती अनेक गुन्हे पोलिशनमध्ये असलेले असे अनेक गुंड त्या ठिकाणी बोलवण्याचं कार्य वैभव गायकवाडने केलेले हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरावे असतानासुद्धा क्लीनचीट देणं हे मला वाटतं की अतिशय दुर्दैव आहे आज मला कोणत्या प्रकारचं राजकीय बळ नसल्यामुळे हे झालेलं आहे आज जर देशमुख कुटुंब जे बीडला जे जी, जी हत्याकांड झालेलं आहे त्याच्यामध्ये दे देशमुख कुटुंबाला कुठेतरी राजकीय बळ असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एस आय आय टी क्राईम ब्रँच सी बी आय हे सगळेजण तिकडे त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चौकशी करून अटक केलेली आहे आणि तपास त्या ठिकाणी <laughs> जोमाने चालला आहे पण जर इकडे जर बघितलं आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं राजकीय पाठबळ नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे तुमच्या वकिलांशी याबद्दल काय बोलणं झालं आहे का, का चार्जशीट कधी दाखल केली आहे काय कारण पुरवणी जबाबदारीची नोंदवली काय तुमच्या वकिलां वकिलांशी बोलणं झालेलं आहे वकिलांनी सांगितलं की आपण वरच्या कोटामध्ये दात मागू या गोष्टीसाठी पूर्णपणे त्या ठिकाणी न्यायाकडे न्यायालयाकडे आम्ही दात मागू असं या ठिकाणी वकिलांशी बोलणं झालेलं आहे पण मला वाटतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस हताश आहेत